फक्त ही पावडर घ्या, वजन झोपून जरी राहिला तरी देखील तुमचं कमी होणार आहे. वात असेल, पित्त असेल, शरीरामध्ये वाढलेली उष्णता असेल, दंडघेर वाढलेला असेल, मांड्यांचा घेर वाढला असेल, पोटाचा घेर वाढला असेल तरी देखील तो कमी होईल. ही पावडर प्युअर आयुर्वेदिक पावडर आहे. हिच्यापासून कुठलेही साईड इफेक्ट नाही. ह्या पावडरमध्ये कुठलेही केमिकल नाही. या पावडरमध्ये कुठलाही फूड कलर नाही. अगदी ओरिजिनल प्रोडक्ट म्हणजे Durga herbal powder. Durga herbal powder महिन्याला 5 ते 7 किलोपर्यंत, 10 किलोपर्यंतसुद्धा वजन कमी करते. ही पावडर घेत असताना कुठलेही साईड इफेक्ट तुम्हाला होत नाही. गेले कित्येक लोकांनी ह्या पावडरचा वापर करून आपलं वजन कमी केलेलं आहे. तुम्हाला जर ही पावडर हवी असेल, तुम्हाला पण वजन कमी करायचं असेल, तुम्ही देखील खूप त्रस्त झाला असेल, तुमचंही वजन कमी होत नसेल, जिम केली, झुंबा केला, डान्स केला, योगा केला, खूप साऱ्या एक्झरसाईज केला, दिवसभर उपाशी राहिला असेल, डाएट केलं असेल तरी देखील तुमचं वजन कमी होत नसेल, 10 किलो काय 10 ग्रॅमसुद्धा तुमचं वजन कमी होत नसेल तर आजच ऑर्डर करा Durga herbal powder. Durga herbal powder order करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, व्हॉट्सअप मेसेज करा आणि आजच आपली ऑर्डर बुक करा. ही पावडर घेत असताना काही खाण्याची पथ्य सांगितली असतात. 30% खाण्यामध्ये बदल केला जातो आणि हा बदल केल्यानंतर तुमचं वजन जे आहे महिन्याला 7 ते 10 किलोपर्यंत वजन तुमचं कमी होतं. एका महिन्याच्या कोर्समध्ये तुम्हाला खूप सारा फरक दिसून येतो. तुमची केस गळती जर तुम्हाला होत असेल तर केस गळती जी आहे ती पूर्णपणे क्लिअर होते. म्हणजे तुम्ही जेव्हा औषध घेण्यास सुरुवात करतात त्याच्यानंतर जर तुम्ही ज्या वेळेस तुम्हाला औषध घेण्याच्या दिवशी तुम्ही सुरुवात करायच्या दिवशी केस विंचरून आणि त्याची फोटो काढून ठेवायचा, एक महिन्याने परत केसांचा फोटो काढून ठेवायचा. तुमच्या केस गळतीमध्ये 99% बदल झालेला असतो. केस गळती पूर्णपणे थांबलेली असते. शरीरामध्ये वात असेल, पित्त असेल, तुम्हाला ॲसिडिटी भयंकर होत असेल, 15 ते 20 दिवसामध्ये अपचनाचा त्रास जो आहे तो तुमचा निघून जातो. खूप काही वेळेस काय होतं, थोडं खाल्लं तरी जळजळ होते, मळमळ होते, ॲसिडिटी होत असते, अपचनाचा त्रास होत असतो. हा त्रास जर तुम्हाला कायमचा घालवायचा असेल तर दुर्गा हर्बल पावडर हा एकमेव पर्याय तुमच्याजवळ आहे. दुर्गा हर्बल पावडर जी आहे ती स्किन रिपेअर देखील करते. तुमची स्किन खूप खराब झाली असेल, चेहऱ्यावरती काळे वांग असतील, काळे डाग असतील तर एकमेव पावडर म्हणजे दुर्गा हर्बल पावडर. ही पावडरचा कोर्स आहे 3 महिन्याचा, 90 दिवसाचा कोर्स आहे. हा 90 दिवसाचा कोर्स पूर्ण केल्यानंतर तुमची स्किन जी आहे ती नितळ होते, तुमची स्किन शायनी होते, केस चमकदार होतात, स्किनला पण एक वेगळ्या प्रकारचा ग्लो येतो. तुम्हाला इतर कुठलेही वरतून प्रोडक्ट लावायची स्किनला गरज येत नाही. हे जे औषध आहे हे पोटातून घ्यायचं औषध आहे. हे कुठलंही स्किनला लावायचं औषध नाही आहे. हे एक चमचा पावडर एक ग्लासभर पाण्यामध्ये टाकून आपल्याला उकळून आणि गाळून घ्यायचं आहे, चहासारखं प्यायचं आहे जेवणाच्या आधी, रात्री जेवण झाल्यानंतर आणि सकाळी झोपेतून उठल्यावरती. अशा प्रकारच्या दोन प्रकारच्या पावडरी आहे, एक दुर्गा हर्बल पावडर आणि एक दुर्गा हर्बल डिटॉक्स पावडर. एक रात्रीसाठी, एक सकाळसाठी. ह्या पावडरने शरीरातला वात निघून जातो. डिटॉक्स पावडरने शरीरामध्ये पित्ताचा त्रास जर असेल तुम्हाला तर तो कमी होतो. शरीरातली उष्णता कमी होते डिटॉक्स पावडरमुळे. इंचेस लॉस जर तुम्हाला करायचा असेल तर तो डिटॉक्स पावडरमुळे इंचेस लॉस होतो. आणि वेट लॉस जर तुम्हाला करायचं असेल तर रात्रीच्या हर्बल पावडरमुळे तुमचा वेट लॉस होत असतं. शरीरावरची चरबी जी आहे ही पावडर चरबी सुकवत नाही तर चरबी वितळवते. त्यामुळे ह्या पावडरचा कोर्स झाल्यानंतर तुमचं परत पुन्हा वजन वाढत नाही, कारण चरबी जी आहे ती न सुकवता वितळवलेली असते. त्यामुळे थोडासा वेळ जरी लागला औषधाने तुमचं वजन कमी करण्यासाठी तरी देखील लेट रिझल्ट येईल, तरी देखील तो थेट येईल, कारण हळूहळू चरबी जी आहे ती वितळत असते. इतर प्रॉडक्टमध्ये चरबी सुकते तर ह्या प्रॉडक्टमध्ये चरबी वितळली जाते. इतर प्रोडक्ट घेतल्यानंतर तुमचं परत ते प्रोडक्ट बंद केल्यानंतर तुमचं वजन वाढतं, तसं ह्या प्रोडक्टमध्ये होत नाही. ह्या प्रोडक्टमध्ये तुमचं वजन जे आहे प्रोडक्ट बंद केल्यानंतर तुमचं वजन वाढत नाही. जसं ताप आल्यानंतर आपण औषध घेतो, ताप गेल्यानंतर आपल्याला औषध घ्यायची गरज लागत नाही, त्या पद्धतीनेच हे औषध आहे. एकदा वजन कमी झालं का पुन्हा आपल्याला औषध घ्यायची गरज लागत नाही. हा जो कोर्स आहे हा 3 महिने 6 महिने आपल्या मनावर किंवा आपल्याला जितकं वजन कमी करायचं आहे, जितके आपले हेल्थ इश्यू कमी करायचे आहे तितके दिवस तुम्ही हे औषध घेऊ शकता. हे औषध कोण घेऊ शकतं तर हे औषध जे आहे 5 वर्षाच्या मुलापासून तर 85 वर्षाच्या माणसापर्यंत हे औषध अगदी कोणीही सहजरित्या घेऊ शकतं. हे जे औषध आहे याचे साईड इफेक्ट काहीही नाही आहे. हे औषध घेत असताना तुम्हाला सकाळी पोट तुमचं व्यवस्थितरित्या साफ होतं. पोट साफ झाल्यानंतर तुमचे जर पाय भरत असतील तर 8-10 दिवसामध्ये तुमचे पाय भरायचे राहून जातात. पाय भरत असतील, पोटऱ्यांखाली पाय दुखत असतील जास्त प्रमाणात, सांधेदुखीचा जर त्रास असेल तुम्हाला तर तो देखील निघून जाण्यास 15-20 दिवसामध्ये निघून जाण्यास तुम्हाला मदत होते.
त्यानंतर ही पावडर घेत असताना आपल्याला तेलकट, ऑइली, मसाल्याचे पदार्थ, फास्ट फूड या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या आहे. ही पावडर अगदी ऑथेंटिक आहे, प्युअर आयुर्वेदिक प्रॉडक्ट आहे. यामध्ये कुठलाही फूड कलर नाही, कुठलाही यामध्ये केमिकल नाही. अगदी टिकवण्यासाठी सुद्धा ही पावडर आपण ह्या पावडरमध्ये काहीही घातलेलं नाही आहे. त्यामुळे ही पावडरचे साईड इफेक्ट अजिबात काहीच नाही. ह्या पावडरमध्ये 12 ते 15 आयुर्वेदिक वनौषधी आहे आणि ही पावडर पूर्ण ओरिजिनल आहे. खूप साऱ्या लोकांना ह्या पावडरचा रिझल्ट आलेला आहे. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर ही पावडर तुम्ही घेऊ शकता, 2 वेळेला घेऊ शकता. कुठलाही एक्झरसाईज न करता, कुठलाही व्यायाम न करता, कुठलाही झुंबा न करता, अगदी घरामध्ये झोपून जरी तुम्ही राहिलात, घरामध्ये लपून जरी तुम्ही राहिलात तरी 3 महिन्यामध्ये साधारण 15 ते 18 किलो वजन आपली पावडर करत असते, कमी करत असते. हे वजन कमी करत असताना कुठलेही तुम्हाला साईड इफेक्ट नाही, तुमची कुठलीही शरीरावरची चरबी लोंबत नाही. अगदी नॅचरली पद्धतीने तुमची बॉडीला शेप येतो, नॅचरली पद्धतीने तुमच्या शरीराला ग्लो येतो, नॅचरली पद्धतीने तुमचे केस जे आहे ते शाईन करत असतात. आणि ह्या पावडरमुळे तुमचं वजन तर कमी होतंच, परंतु इतर हेल्थ इश्यू काय असतील, समजा ब्लॉकेज, काही लोकांना BP असतो, ब्लॉकेजचं प्रमाण असतं, ते ब्लॉकेजसुद्धा फोडून काढायचं काम आपली पावडर करत असते. बऱ्याच लोकांना शुगर असते, शरीरातली उष्णता वाढली तर शुगर वाढते. शुगर कमी करण्यासाठी ह्या पावडरचा तुम्ही वापर करू शकता. अगदी जर तुम्ही 10 दिवस ही पावडर घेतली आणि 150 शुगर तुमची पावडर घेण्या अगोदर असेल तर 10 दिवसाच्या रिझल्टमध्ये साधारण 109 110पर्यंत तुमची शुगर येते. हे गॅरंटी देऊन मी तुम्हाला सांगते, गॅरंटेड औषध आहे. या औषधांचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. हे औषध घेत असताना फक्त तेलकट, ऑइली, मैद्याचे पदार्थ, अतिरिक्त गोड प्रमाणात दूध आणि दुधाचे पदार्थ, म्हणजे दही चालतं परंतु बाकीचे गोड पदार्थ जे असतात, दूध आणि दुधाचे पदार्थ जे असतात ते अवॉइड आपल्याला करायचे असतात. जास्तीत जास्त पाणी भरपूर प्यायचं असतं. आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे, परंतु हे बरेच प्रोडक्ट जे आहे ते आयुर्वेदिक प्रोडक्ट जे आहे ते गरम असतात, परंतु हे जे औषध आहे गरम नाही आहे. जेव्हा तुम्ही पार्सल मागवतात ते पार्सल ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता हर्बल पावडरचा वेगळा स्मेल येतो, वेगळा सुगंध येतो आणि डिटॉक्स पावडरचा वेगळा सुगंध येतो.
तिथंच आपल्या औषधांना प्युरिटीचा टॅग मिळत असतो, कारण तुम्हाला तिथेच समजतं हे औषध किती ओरिजिनल आहे, किती ऑथेंटिक आहे. आत्तापर्यंत तुम्ही बरेच प्रोडक्ट बघितले असतील आयुर्वेदिक, परंतु त्यांचा नुसता कडू वास येत असेल, परंतु जेव्हा तुम्ही हे प्रोडक्ट मागवतात तर त्याचा खूप सुंदर छान असा वास येत असतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर आयुर्वेदिक प्युअर असं औषध पाहिजे असेल आणि तुम्ही जर आयुर्वेदिक प्युअर औषध शोधत असाल तर आपलं हे दुर्गा हर्बल पावडरचं जे प्रॉडक्ट आहे ते एक नंबर आहे. बऱ्याच लोकांना मूळव्याधीचा त्रास होतो उष्णतामुळं, पोट साफ होत नाही. जर तुमचं पोट साफ होत नसेल, रोज सकाळी पोट तुम्हाला जडजड वाटत असेल, हातपाय तुमचे जडजड तुम्हाला वाटत असतील आणि रोज पोट साफ होण्यासाठी काहीतरी तुम्हाला घ्यावं लागत असेल तर आजच दुर्गा हर्बल पावडर ऑर्डर करा, कारण ही पावडर जी आहे ती तुमचं पोट झपाट्यानं साफ करत असते, पोट झपाट्यानं कमी करत असते आणि झपाट्यानं वजन कमी करण्यासाठी सुद्धा ही पावडर तेवढीच इफेक्टिव्ह आहे. एकदा पोट साफ व्हायला लागलं, हेल्थ इश्यू कमी व्हायला लागले का समजून जायचं ह्या प्रॉडक्टचा आपल्याला फायदा होणार आहे. बऱ्याच लोकांना आत्तापर्यंत बऱ्याच लोकांना ह्या औषधांचा रिझल्ट आला आहे आणि तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी यूट्यूबची मदत घेतलेली आहे का जेणेकरून हे प्रोडक्ट जे आहे तुमच्यापर्यंत पोहोचावं आणि तुम्हालाही ह्या प्रोडक्टचा फायदा व्हावा. कारण आत्तापर्यंत बऱ्याच लोकांनी PCOD आहे, PCS आहे, थायरॉईड आहे, शुगर आहे, BP आहे किंवा वाढलेलं वजन आहे, वाढलेला पोटाचा घेर आहे, केस गळती आहे, स्किन प्रॉब्लेम आहे, अशा प्रॉब्लेमवरती ह्या प्रॉडक्टने काम केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला मी सजेस्ट करेल का आजच तुम्ही दुर्गा हर्बल पावडर ऑर्डर करा. दुर्गा हर्बल पावडर ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअप मेसेज करा आणि आपली ऑर्डर बुक करा. आजचा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा, त्याने काय होणार आहे, येणारे जे नवीन नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला बघायला मिळतील. तर भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.